रामकृष्ण हरी. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण, अठराही पुराणे हरीसी गाती. म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तो दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. चहू म्हणजे चार वेद, सहा शास्त्रे व 18 पुराणे ही हरीचेच वर्णन करतात किंवा त्याचेच गुण गात असतात. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत असणारे लोणी काढून घेतात व असार ताकाचा त्याग करतात, त्याप्रमाणे चार वेद, सहा शास्त्रे व 18 पुराणे ह्यामध्ये सारभूत असणाऱ्या हरीचे तू विचाराने ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वांजट कथांचा मार्ग टाकून दे व जीवनास आवश्यक असणारे लोणी म्हणजेच नाम जवळ ठेवून घे, तेच शेवटपर्यंत जवळ राहणार आहे. हरी जो एक आत्मा आहे त्याची व्याप्ती मायोपाधिक शिवामध्ये व अविद्योपासक जीवामध्ये एकसारखीच आहे. त्या हरीला सोडून तो दुसऱ्या दुर्गम असलेल्या तसेच नको असलेल्या साधनांच्यात व इतर संप्रदायांना भुलून जाऊन आपले मन व वेळ त्यामध्ये गुंतवून राहू नको, कारण हे संप्रदाय आपल्याला शेवटपर्यंत टिकू देत नाहीत. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी व त्याचे नाव म्हणजेच वैकुंठ. त्या वैकुंठाचेच नाव हरी आहे. त्याच्याच नामात मी निरंतर राहतो, त्याचे निरंतर भजन करतो. ते करत असताना माझा भाव इतका दृढ होतो की सर्वत्र तो आणि तोच घनदाट दिसत आहे. जसे की एखाद्या जंगलात गेल्यानंतर सर्वत्र घनदाट हिरवीगार झाडी दिसावी. हे शक्य होते ते फक्त आणि फक्त गुरुभेटीने. रामकृष्ण हरी.